मनाची मशागत केली. बोलता बोलता एक विधान त्यांनी केलं. आता जुनी जाणती माणसं असतील तर त्यांना माहित आहे की रिडल्समुळं या महाराष्ट्रामध्ये एक काळ खूप वातावरण पेटलं, बरोबर आहे सर? एक विधान त्यांनी असं केलं की अँथ्रोपॉलॉजीचा अभ्यास आजच्या एवढा जर प्रगत असता तर बाबासाहेबांनी रिडल्समधून राम आणि कृष्णाला शिव्या घातल्या नसत्या. हे विधान फार मोठं आहे. कारण आम्ही चळवळीत काम करतो, आम्ही सगळं बघतो, आम्ही काही बऱ्याच वेळा चष्मा लावलेले होते. मग त्यावेळेला मला वाटलं की बुवा अँथ्रोपॉलॉजी विषय काय तो आपण समजू, बरोबर? ह्या शिवपिंडी सापडतात तर हा महादेव कोण आहे, हा महादेव कोण आहे त्याच्याबद्दल अनेक लोकांनी लिहिलंय. पाश्चिमात्य मंडळींनी इथं येऊन, जर्मनीचा एक अँथ्रोपॉलॉजिस्ट आहे गुंतर सोनतायमर, आपल्याला माहीत पण नाही, मी सांगतो तुम्हाला, शिकलेल्या माणसाला त्याची नावं माहीत नाही. सोळा वर्ष तो महाराष्ट्रामध्ये राहिला. रशियाच्या एका धर्म परिषदेमध्ये त्यानं कोसंबींच्या पुढे एक विधान केलं की बाबा मला भारताच्या सामाजिक व्यवस्थेचा अभ्यास करायचा आहे, धर्मव्यवस्थेचा अभ्यास करायचा आहे. आणि तुम्हाला माहित आहे की जगामध्ये प्राचीन सभ्यता असणारे दोन देश आहेत, एक ग्रीक आणि दुसरा भारत. आणि त्यांना कोसंबीनं सांगितलं की तुम्हाला जर आमच्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये येऊन जर काम करायचं असेल तर तुम्हाला या पशुपालक लोकांचा अभ्यास करावा लागेल. गुंतर सोनतायमर सोळा वर्ष महाराष्ट्रातल्या धनगरांच्या सोबत राहिला. हातामध्ये काठी घोंगडं घेऊन त्यांना मेंढरं हाकले सर. त्याचे युट्यूबवर व्हिडिओ आहे. म्हणजे फार जुना काळ नाही, ऐंशीच्या दशकामध्ये त्याचं निधन झालेलं आहे. आणि गुंतर सोनतायमरनं लिहून ठेवलं की या पशुपालकाची संस्कृती मूळ संस्कृती आहे. या आदिम संस्कृतीचा अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला मानवी जीवनाचे अर्थ गवसत नसतात. आपण त्याच्याकडे बघायलाच तयार नाही. सुखदुःखाच्या माझ्या कल्पना मी शब्दबद्ध करतोय आणि मी साहित्यिक आहे असं मानतोय, मी मानत नाही. जगाच्या तुलनेमध्ये बघायला तर आपण कुठेच नाही, बरोबर? आम्हाला व्यापक आणखी व्हायचंय, खूप शोधायचंय, मेहनत करायची आहे, बौद्धिक परिश्रम करायची आहे. गुंतर सोनतायमरनी लिहिलं की जगातल्या संस्कृतीचा उदय इथून झालेला आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुलेंनी शेतकऱ्याच्या आसूडमध्ये एक विधान केलं, मराठा माळी धनगर यांचं कूळ एक. हे आपोआप होत नसतंय, कारण अँथ्रोपॉलॉजीचा अभ्यास ज्योतिराव फुल्यांचा काय होता हे सर सरांना माहिती. ते अँथ्रोपॉलॉजिस्ट होते. त्या काळातली जेवढी आयुध त्यांना भेटली त्या निशी त्यांनी बोलायला सुरुवात केली.
आणि पूर्वार्धामध्ये सत्यशोधक असणाऱ्या राजर्षी शाहू छत्रपतींना हे कळालं, कारण उत्तरार्धामध्ये आर्य समाजी झाले होते. प्रिन्स शिवाजीचं अपघाती निधन झाल्यानंतर शाहू महाराज शाहू महाराजांनी आपली सख्खी चुलत बहीण होळकर कुटुंबामध्ये दिली आणि त्या मांडवामध्ये पंचवीस लग्न मराठा आणि धनगरांची लागली. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणून शेतीचा शोध लागण्याच्या आधी गावगाड्यामधल्या सगळ्याच शेतकरी समाजाचं मूळ कुठे आहे तर या पशुपालक संस्कृतीमध्ये आहे. राचिम ढेरे, तारा भवाळकर यांनी एक महामाया नावाचं पुस्तक लिहिलं, ते अँथ्रोपॉलॉजीचं पुस्तक आहे. आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी यादव, ज्या यादवांनी हा महाराष्ट्र घडवला, त्याच्या आधी सातवाहनांनी घडवला. आमची गंमत अशी आहे सर, शिवाजी महाराज सुद्धा आम्हाला व्यवस्थित नाही. शिवाजी महाराज जसं कुरुंदकर म्हणतात, शिवाजी महाराज म्हणजे आम्हाला काय माहित आहे, रोमहर्षक पाच घटना, करंगळी कापली, राज्याभिषेक केला, अफजल खानाचं पोट फाडलं, त्याचे बोटं कापले, तिकडून हातावर तुरी देऊन त्या आग्र्याहून निसटले, राज्याभिषेक झाला. याच्या पलीकडे शिवाजी आम्हाला माहित. दुर्दैव आहे महाराष्ट्र. माझा वेगळा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज रोमहर्षक घटनामधून माहीत तर झाला, बाजीराव पेशवे काहीतरी आणखी दुसऱ्या कुठल्या निमित्तानं थोडे बहुत माहीत झाले. माझा प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीचा महाराष्ट्र मराठी माणसाला किती माहिती? होयसाळ कोणाला माहिती आहे? सातवाहन साडेचारशे वर्षाची जगातली एक दीर्घ सत्ता आहे. या प्रदेशाला महाराष्ट्र ज्यांनी नाव दिलं ते सातवाहन, रायगडासारखा अभेद्य किल्ला या सातवाहनांनी बांधलेला किती लोकांना माहिती आहे? राष्ट्रकूट किती लोकांना माहिती आहे? चालुक्य किती लोकांना माहिती आहे? म्हणजे विद्यापीठ झाली, शाळा वाढल्या, लोकांची जाणीव समृद्ध झाली पाहिजे, लोकांची विचार करण्याची शक्ती वाढली पाहिजे. जितके तुम्ही दूरपर्यंत जाल तितके तुम्ही वर्तमान काळामध्ये अधिक मजबूतपणानं जीवन जगू लागाल. याच्यासाठी इतिहासाचं अवलोकन हे करायला पाहिजे. आणि म्हणून हे जर तुम्ही करत गेलात तर जल, जंगल आणि जमीन या तीन पासून संस्कृतीचा उदय झाला. तिथून सगळ्या जाती जमाती आल्या, है ना. जंगलामधून या सगळ्या भटक्या विमुक्त जे लोक आहेत, जंगलात शिकारी करणारी ही मंडळी आहे, याच्याबद्दल लिहिलंय अनेक अँथ्रोपॉलॉजी. आता वेळ नाही, मी थोडक्यात बोलतो. पाण्यापासून जसं तुम्ही बघितलं, आगरी आहे, कोळी आहे, भोई आहे, हा एक संस्कृतीचा प्रवाह आहे. आणि पशुपालन, चराई, कुरणांचा प्रदेश, त्याच्यामधले हे गवळी आहे, धनगर आहे, गोल्लेवार आहे, गोपाळ आहे, हा एक प्रवाह. म्हणून ॲनिलेशन ऑफ कास्ट करत करत असताना ही अँथ्रोपॉलॉजी आपल्या तरुण पोरांना माहीत करून दिली पाहिजे.
आपलं मूळ कुठे आहे हे सांगितलं पाहिजे. माणूस कसा उत्क्रांत होत आला हे सांगितलं पाहिजे. ह्या भाबड्या ज्या कल्पना आहेत, शेवटी जात धर्म या अंधश्रद्धा आहे. कोण कुठे जन्म घ्यावा कोणाच्याच हातात नाही, ते आमच्या हातात असतं. जसं की आता माझ्या कॉलेजला लोक पोरं ऍडमिशन घेतात, माननीय प्राचार्य अकरावी कला वर्गामध्ये प्रवेश मिळण्याबाबत तसं आपल्या हातात असतं. गॉडच्या नावानं, देवाच्या नावानं, अल्लाच्या नावानं अर्ज करणं. तर आम्ही शेतकऱ्याच्या, मेंढपाळाच्या, शेतमजुराच्या, गाव वस्ती बाहेर राहणाऱ्या, अंग मेहनतीचं काम करणाऱ्या घरी अर्ज केला नसता आम्ही टाटा, बिर्ला, अंबानी, विजय मल्ल्या याच्याच घरी अर्ज केला. म्हणून जे कर्तृत्वानं आम्ही कमवलेलं नाही त्याचा अभिमानही बाळगण्याची गरज नाही आणि त्याचं दुःखही बाळगण्याची गरज नाही, हे सांगण्याची गरज आहे. म्हणून आम्ही कोण? अरे आमचं आडनाव काय, आमचे नाते गोते कोण, आम्ही गडीवरचे. हा जसा जातीवाद आहे तसं काय माने साहेब किती वाजलेत, काय आमच्या मागासवर्गीयाच्या घड्याळात वाजणार आहे, असं म्हणणं सुद्धा जातीवाद. हे बोला, हे बोलायला पाहिजे. म्हणजे तुमच्या लिगसीचं तुम्ही उदात्तीकरण करता, तुमच्या या सगळ्या जमीनदारी परंपरेचं, जातीय परंपरेचं उदात्तीकरण करता. हा जसा जातीवाद आहे तसंच तुमच्या दुःखाचं, आम्ही अन्याय शोषित आहोत त्याचं उदात्तीकरण सुद्धा एक प्रकारे या निमित्तानं करणं हाही जातीवाद आहे. हे बोललं पाहिजे महाराष्ट्रात. म्हणून आज जे ठिकठिकाणी तुम्ही बघताय जातीय बखेडे गावागावामध्ये. सर, मी एक सामाजिक कार्यकर्ता, मी लोकसभा लढवली, पावणे दोन लाख मतं घेतली, अत्यंत कमी पैसे खर्च केले, आगाऊपणा करतो आम्ही. जे जे समाजाच्या हिताचं आहे ते ते केलं पाहिजे, त्यालाच तरुण म्हणतात. नाहीतर काय भाकरी खाण्याचा मोबाईल बघण्यातच कसं म्हातार झालो कळलंच नाही. हे तारुण्य नाही, तारुण्य आव्हान झेलण्यासाठी असतं. जो चट्टानों से टकराता है उसे तूफान कहते हैं और जो तूफानों से टकराता है उसे नौजवान कहते हैं, है ना. गावागावामध्ये आम्ही फिरताना पाहतो, गावातल्या लोकांचा प्रॉब्लेमच नाही सर. गुन्ह्या गोविंदानं लोक जगताय. काय नाही, नालीचं भांडण भांडण झालं, त्याला जातीय स्वरूप आमच्यासारखे कार्यकर्ते बाहेरून जाऊन देतात, है ना. अरे सगळ्याच समाजामध्ये चांगले वाईट लोक असतात, है ना. मी बऱ्याच वेळेला आमचा आमच्या आर एस एसचे काही मित्र आहेत, ते आम्हाला सांगत राहा मुसलमानांनी येऊ किया तेऊ किया. आयला म्हणलं रोज भावकी संग भांडणारे आम्ही, आम्हाला मुसलमानासंग भांडण्याची काय गरज? म्हणजे इथं बसणाऱ्या प्रत्येकाला जर असं सांगितलं की हातामध्ये स्टेनगन तुम्हाला पाच जण तुम्हाला उडवण्याची मुभा, जवळचे उडवी तिथे घरातले दोन तीन राहते.
कसलं प्रेम? धर्माचं प्रेम, जातीचं, अरे याच्या पलीकडे माणसं सगळीकडे सारखी आहे, है ना. माझ्या जातीतले सगळेच चांगले, त्या जातीतले सगळेच अन्याय करणारे. अरे कुठेतरी पुढे येऊन बोललं पाहिजे. लिंबाळे सर बोलले की ते संपला, शूट झाला तर शूट आउट, मर्डर कुठं आहे? सोशल माध्यमावर. बेटे असं आहे का? असं तुम्ही असं बोलता? आम्ही कुंपण घालून घेतले, चळवळीच्या नावानं सुद्धा कुंपण घालून घेतले. आम्ही आमचा धर्म श्रेष्ठ मानतो, कुंपण घालून घेतलंय. माझी विचारधारा श्रेष्ठ, मी कुंपण घालून घेतलंय. ही कुंपण हटवल्याशिवाय निखळ मानवी जीवन आम्हाला दिसणार नाही. आणि मला असं वाटलं की याचा ध्यास साहित्यिक मंडळी घेत असली पाहिजे, नाहीतर मीच माझ्या वर्गात ते साहित्य नाही, ते आपलं साहित्य संमेलन आहे, आम्ही विद्रोहीवाले आहोत, ते ग्रामीण आहे, आम्ही दलितवाले आहोत. मी बंदच करून टाकलं सर, माफ करा, मी कुठल्या साहित्य संमेलनाला जात नाही. मी पुस्तक लिहिली, माझ्याही पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा समीक्षेमधला सर्वोत्कृष्ट श्री के क्षीरसागर पुरस्कार आहे एक लाख रुपयाचा, सांगत नाही म्हणजे असं तुम्ही समजू नका. आजही लिहितो, आजही बोलतो, पण मला असं वाटतं की कुठेतरी भेदरलेली परिस्थिती आहे. लोकांना आपण बोलल्यानंतर आपल्या घरावर दगड पडतील का काय असं वाटतं. आल्याबरोबर मी लिंबाळे सरांना म्हटलं, मागच्या तुमच्या विधानामुळे बराच गदारोळ उठला, है ना. खरं सांगतो, निखळपणानं मानवी जीवनाला कवटाळण्याची ज्याच्याकडे प्रज्ञा असते तो कुणाचाच नसतो, तो कुणाचाच नसतो, तो कुणाचाच नसतो आणि तो सगळ्यांचा असतो. कुरुंदकर गुरुजी ब्राह्मणाला आवडत नाही, आर एस एस टीका करतात, है ना, चळवळीतले म्हणवणारे ते टीका करतात, साम्यवादाला ते पचत नाही. आज माझे मित्र आहेत संजय सोनवणे, त्यांचंही असंच आहे, सगळ्यांना अंगावर घेतात. अहो असे लोकच नाही तो. आपल्या महाराष्ट्राची परंपरा ही आहे. अरे तू म्हणतोस ते हा मान्य करत नाही, याच्यासाठी तू त्याच्या घरावर दगड टाकतोस तर ते जमू देणार नाही असं सांगण्यासाठी त्या गावातली पाच माणसं उठून उभा टाकायची, ही परंपरा आहे. आज तसं नाही. हा असं आहे का, त्याच्या घरावर धोंडे पडले, बरं हा आणखी दोन आण, कोण कोणासाठी उभा टाकायला असते यार, नाही है ना. त्यामुळे रिस्क घ्यायला कुणीही तयार नाही. मला असं वाटतं की या निमित्तानं मी बरचसं बोललोय, तेही सरांच्या पुढे भीतभीतच बोललोय, तुम्हाला मोकळेपणानं सांगतो, परंतु मला जे वाटलं ते मी बोललोय. आपल्याला जागतिक पातळीवर मराठी साहित्याला जर खऱ्या अर्थानं प्रस्थापित करायचं असेल, त्यांच्या बरोबरीला नेऊन जर उभं करायचं असेल, तर मला असं वाटतं की सगळी कुंपणं आपण फेकून दिली पाहिजे. बऱ्याच वेळेला, बहुतांश वेळेला लिहिणारी मंडळी कोण आहेत तर ती मध्यमवर्गीय आहे, है ना, बरोबर आहे. एका दायऱ्यातले शिक्षक मंडळी ते कोण आहेत? कवी आहेत. ते कोण आहेत? कादंबरीकार आहेत. ते कोण आहेत? ललित लेखक आहेत. शिक्षक तो त्याचा दायरा ओलांडतो का?
ग्रामीण साहित्यिक मंडळी, हा मी आम्ही ग्रामीण साहित्यिक, हा कितीदा गेला बुवा गावात? नाही हो, माझ्या मुलाला तिथलं पाणीच पचत नाही, आत्ता बोंबलाय है ना. म्हणजे तू गावाकडेच गेला नाही, म्हणजे तुझ्या जुन्या स्मृतीवर आधारित तुझ्या कविता आम्ही वाचायची. आजच्या वर्तमान काळामध्ये जे चाललंय त्याचा संबंध नाही तुझा. गावामध्ये आज काय चाललंय है ना. दलित साहित्यामध्ये सुद्धा दलित साहित्यिक सगळे शहरात, गावातला आज दलित जीवनामध्ये काय फेरबदल झालेला आहे है ना, व्यवस्था बदलली अवतीभोवतीची, त्याचा परिणाम त्याच्यावरती काय झालाय याचं संशोधन आम्हाला पाहिजे. आम्हाला आजच्या वर्तमान काळातली जगण्याची परिभाषा समजून सांगण्याची जिम्मेदारी साहित्यिकावरती द्यायची आणि ते खरं त्याचं त्याचं खऱ्या अर्थानं ते साहित्यिक कर्तृत्व असतं असं माझं मत आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून आपल्या महाराष्ट्राच्या या परंपरा जोपासू, निर्भीडपणानं त्या वाढवू. बोलत असताना फक्त तुम्ही जितके मोकळ्या मनानं जीवनाला कवटाळण्याची प्रज्ञा बाळगता तितकं तुमचं मूलक, तुम तितकं तुमचं बोलणं, तितकी तुमची अभिव्यक्ती द्वेषापासून दूर राहते. तुमच्या बोलण्यामध्ये द्वेष झळकला की आपोआपच तुम्ही बाजूला फेकला जाता. म्हणून मला असं वाटतं की द्वेष विरहित, हिंसाविरहित अभिव्यक्ती काय असते याची परंपरा आपल्या इथं अडीच हजार वर्षाची आपल्याकडे ती परंपरा आहे. ती परंपरा जोपासूया. आपल्या महापुरुषांनी उपस्थित केलेले प्रश्न ती सोडवण्याची जिम्मेदारी आपल्यावरती आहे, है ना. एवढा सगळा अनर्थ एका अविद्येने केला, त्या एका ओळीचा आम्ही अर्थ कसा घेतलाय याला फार महत्व आहे, है ना. म्हणजे इंग्रजी शिक्षण तुम्ही नाही घेतलं तर तुमचं वाटोळ होईल असं म्हणायचं. आम्ही त्याचा अर्थ काय सांगितलं समजला? गावगाड्यातले ज्यांना शिक्षण मिळालं नाही त्यांना काहीच कळत नाही, त्यांना काही येत नाही. मला तर हे फार अवघड वाटतं. अरे आपण बी ऐकली हो, आपण कुठलंही कर्तृत्व केलं नाही. आजही बाहेरचे लोक जे काही बघायला येतात, तुमचं काही फाईव्ह स्टार हॉटेल बघायला येत नाही, तुमचं मल्टिप्लेक्स थिएटर बघायला येत नाही, तुमचा उड्डाणपूल बघायला येत नाही, तुमच्या पूर्वजांनी बांधलेले किल्ले बघायला येतात, तुमचे पूर्वजांनी बांधलेले महल बघायला येतात, है ना. एक हजार वर्ष काय आम्ही वास्तुशांतीला बोलवायला सोयरे धायरे त्याच्या पोटात दुखाव म्हणूनच बोलू, पण तुझं घर शंभर वर्ष टिकणार. पण तुझ्या पूर्वजांनी, म्हणजे हे स्थापत्य, हे इंजिनिअरिंग तुझ्या पूर्वजांनी घडवलं, आयुर्वेद तुझ्या पूर्वजांनी घडवलं, हे अन्नशास्त्र तुझ्या पूर्वजांनी घडवलं, है ना. आणि तू काय म्हणतोस आज ते अडाणी होते, त्यांना काही कळत नाही. आणि ज्ञानाच्या तिजोरीच्या चाव्या चिपळूणकरांनी कमरेला ठेवल्या. सर, याची चिकित्सा झाली पाहिजे. वारंवार एका पिढी दुसरीकडे द्वेष, हे ब्राह्मण ब्राह्मण हे मी काहीच म्हणत नाही. माझा प्रश्न असा आहे की ज्या चिपळूणकरांच्या कमरेला ज्ञानाच्या तिजोरीच्या चाव्या होत्या, त्या तिजोरीत काय होतं?
सत्यनारायणाची पूजा कशी करावी हे सांग, हे शिकायचं आहे आम्हाला. म्हणजे याचा अर्थ तुमच्या पूर्वजांकडे ज्ञान नव्हतं. जे काही ज्ञान आहे ते ब्राह्मण वर्गाकडे म्हणजे पुरोहित वर्गाकडे आहे असं आपण मानतो, असं नाही. हे जरा समजून घेण्याची आपण गरज आहे. मनुस्मृती, मनुवादी, म्हणजे मी जास्त आता बोल, पण चिकित्सा केली पाहिजे. मी तरुण पोरांसाठी म्हणतोय, विचार करणाऱ्या लोकांना. मनु मनुस्मृतीचा आणि बहुजनांचा काही संबंध नाही असं माझं मत आहे. याच्यावर होऊ द्या डिबेट करायला मी तयार आहे. सत्यशोधक मुकुंदराव पाटलांचं एक पुस्तक आहे, आपण अवश्य वाचा, ब्राह्मण आणि हिंदू. प्रत्येकानं वाचा, वाचा तर त्याच्या बाजूनं राहा न राहा, पण ते काय म्हणतात ते तर वाचा, ऐका. आलं का लक्षात? मनुस्मृतीचा संबंध जर आमच्याशी असता तर लक्षात घ्या, जिजाऊंना शहाजी राजांच्या निधनानंतर सती जावं लागलं असतं. सतराशे चोपन्न मध्ये खंडेराव होळकरांचं निधन झालं. त्यावेळेला अहिल्यादेवी सती जायला निघाल्या. त्यावेळेला मल्हारराव होळकर म्हणतात, होळकरांच्या कैफियत या ग्रंथामध्ये आहे ते, आणि त्याच्यामध्ये मल्हारराव म्हणतात, अहिल्ये मा जिजाऊचा आदर्श तू डोळ्यासमोर ठेव, तू सती जाऊ नकोस. मनुस्मृतीमध्ये सती जाणं असेल तर आमच्या या परंपरेमध्ये आमच्या बायका सती का गेल्या नाहीत हा प्रश्न आला पाहिजे. नंबर एक. नंबर दोन, मनुस्मृती न स्त्री स्वातंत्र्य अर्हती म्हणते. मनुस्मृतीला राजगादीवर बाईनं बसणं पटत नाही, तर मग जिजाऊ गादीवरती बसल्या, ताराराणी गादीवरती बसल्या, अहिल्याबाई होळकरांनी अठ्ठावीस वर्ष विधवाबाई असून राज्य केलं, हे मनुस्मृतीच्या दायऱ्यात बसत नाही. आणि तिसरं, मनुस्मृती जर सामाजिक कायदे असतील तर मग आमच्या जात पंचायती कुठं ठेवायच्या, हे विचारा, असे प्रश्न उपस्थित केले पाहिजे. म्हणून मनुस्मृतीचा आणि बहुजन समाजाचा काही संबंध नाही असं मी या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं छाती ठोकपणानं सांगतोय. याची चिकित्सा झाली पाहिजे. विचार प्रवाह अवरुद्ध झाल्यासारखी परिस्थिती आहे, तो गतिमान झाल्यास झाला पाहिजे. यासाठी अशा संमेलनांची गरज आहे. आपण अतिशय शांत चित्तानं माझं जे काही बोलणं असेल, पटो न पटो, नाही पटलं तर मी तुमचं अभिनंदन अधिक करतो, नाहीतर आधीच वक्ते आहेत, फार परकड वक्ते, वक्ते वक्ते म्हणजे असं असतं की काय बोलले, लई भारी बोलले, काय बोलले, काय की बाबा, याला म्हणतात भारी वक्ता. मला ते नको आहे बाबा. तुम्हाला अस्वस्थ एक जरी प्रश्न तुमच्या मस्तकामध्ये पडला आणि त्या संदर्भामध्ये आपण विचार करायला लागलो तरी मला असं वाटतं की साडेचारशे किलोमीटरचा माझा प्रवास फलित झाला. सरांची माफी मागतो. त्यांच्या पुढे मी माझ्यासारख्या पामरानं या ठिकाणी बोलणं हा खरोखरच एक अधिक्षेप केल्यासारखा आहे, तरी हिंमत करून मी बोललो आणि तुम्ही ते शांत चित्तानं ऐकून घेतलं. या निमित्तानं आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. रघुराज मेटकरींना शंभर वर्ष मिळालेच पाहिजे, त्याच्या पुढे गेले पाहिजे आणि त्यांच्या हातून साहित्य सेवा, समाजाची सेवा घडत राहो अशी खंडेरायाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.